दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा राज्यामध्ये सुरू असताना आता घडामोडींना वेग आलाय, कारण कालच शरद पवार आणि अजित पवार या दोघांची पुन्हा एकदा भेट झाली. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांची पुण्यातल्या साखर संकुल या ठिकाणी भेट झाली. यावेळी जयंत पाटील सुद्धा तिथे आले होते अशी चर्चा सुरू होती. मात्र काल पुण्यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या बैठकीच्या निमित्तानं शरद पवार आणि अजित पवार आणि जयंत पाटील हे तीनही नेते एकाच ठिकाणी आले होते. तीनही नेते एकत्र आल्यामुळे पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलंय. मात्र प्रसार माध्यमांवरती या बातम्या आल्यानंतर जयंत पाटलांनी मात्र तातडीनं ट्विट करून या बातम्यांचं खंडन केलं. अशी कोणतीही बैठक झाली नसल्याचं ट्विट जयंत पाटलांनी केलं. तसंच यापूर्वी अजित पवारांनी सुद्धा आमच्या समोर असा कोणताही प्रस्ताव आला नसल्याचं वारंवार सांगितलेलं होतं आणि त्यामुळे तिघांच्या या भेटीच्या चर्चेचं खुद्द जयंत पाटलांनीच खंडन केल्यानंतर आता या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. पुढची महत्त्वाची बातमी आहे, नॅपकिन फिरवत मंत्री भरत गोगावलेंनी खासदार सुनील तटकरेंना प्रत्युत्तर दिलं. मंत्री भरत गोगावलेंनी अभिष्टचिंतन कार्यक्रमात नॅपकिनचं वाटप करत तटकरेंना डिवचलं. काही दिवसांपूर्वी तटकरेंनी गोगावले यांच्या नॅपकिन वापरण्याची नक्कल महाडमध्ये केली होती. त्यानंतर वाद निर्माण झाला होता. आता सभेत कार्यकर्त्यांना पांढरे नॅपकिन वाटप करत गोगावले समर्थकांनी तटकरे यांना डिवचलं.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार.
ही दोन दृश्य आहेत. काही दिवसांपूर्वी सुनील तटकरेंनी भरत गोगावलेंची नॅपकिन खांद्यावरती टाकून ॲक्शन केली होती, नक्कल केली होती आणि यालाच उत्तर देत भरत गोगावले यांनी आपल्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्यामध्ये हे असे नॅपकिन दाखवत सुनील तटकरेंना उत्तर दिलं. सुनील तटकरेंना त्यांनी एक प्रकारे डिवचलं नॅपकिन फिरवत आणि या सोहळ्यासाठी आलेल्या सर्वांना पांढऱ्या रंगाच्या नॅपकिनचं देखील वाटप केलं.
वेळ घेऊ इच्छित नाही, आपण सगळेजण आलो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा आमचा रुमाल आहे. हा असा मगाशी सगळे तुम्ही फिरवत होते रुमाल, म्हणजे आम्ही रुमाल कधी असा खांद्यावरती टाकत नाही. खांद्यावरती रुमाल कोण टाकतो? जो हॉटेलमध्ये वेटरचं काम करतात ते तो रुमाल टाकतात.
आमचा रुमाल ह्याच्यामध्ये माझ्या गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत, ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असे घेतो, ते आशीर्वाद आम्हाला नेहमी माझ्या उपयोगी पडतायत, म्हणून हा रुमाल आमचा हिता असतो. आमच्या विरोधकांना कळलं नसेल की भरतशेठचा रुमाल असा खांद्यावरती असतो का काकेमध्ये असतो, ते या छातीजवळ ह्या काकेमध्ये ह्या गोरगरीब जनतेचे ह्याच्यामध्ये जे आशीर्वाद आहेत ते घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असतो. ठीक आहे, टीका टिप्पणी काही करू द्या, आम्ही त्याला भीक घालत नाही आहे. जोपर्यंत भरत शेठ चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ कोणासमोर झुकत नाही.
तर गोगावलेंची मिमिक्री केली, तुमची उलटी गिनती सुरू, पुढच्या निवडणुकीमध्ये रुमाल डोक्यावर घ्यायला लावणार असा निशाणा महेंद्र थोरवेंनी खासदार सुनील तटकरेंवरती लगावला. सिंचन घोटाळ्याची फाईल अजून बंद झालेली नाही असा सूचक इशारा महेंद्र थोरवेंनी सुनील तटकरेंना दिला.
एक रुपयाही घरात ठेवला आणि जेवढे पैसे होते तेवढे त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये जे असेल ते काय मदत करता येईल त्या छोट्या मोठ्या गोरगरिबांना मदत केली, परंतु आपल्या त्या याच्यामध्ये मतदान या सुनील तटकरेला पाडून घेतलं. पण सुनील तटकरेंनी काय केलं, तो मिमिक्री करायला आला आमच्यावरती. मी त्या दिवशी मिमिक्री भरत शेठ मी माझ्या घरी होतो उभा, मी पाहिली, बोलो बाबा तुझे दिवस भरत आले जाता, तुझ्या ती मिमिक्री करायला लागल्या आम्ही भरत शेठची, त्या दिवशी तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे. जिंदगी जिंदा दिली का नाम है, जिंदगी जिंदा दिली का नाम है. तटकरे जैसा मुर्दा दिल क्या खाक जिया करता है.
ज्यांना मालकत्व नाही त्यांनी पालकत्व स्वीकारू नये असं म्हणत आमदार महेंद्र दळवींनी तटकरेंवरती निशाणा साधला. तर गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळाल्याशिवाय गप्प बसणार नाही असा निर्धार त्यांनी बोलून दाखवला.
ज्यांना मालकत्व झालेलं नाही आहे त्यांनी रायगडचं पालकत्व स्वीकारू नये. पहिलं मालकत्व स्वीकारा. आपण रायगडवासीय त्या दिवशी आनंदी होऊ की ज्या दिवशी ही रायगडची बॅच खऱ्या अर्थाने या रायगडमधून बाहेर काढू, तेव्हाच खऱ्या अर्थाने या रायगडला न्याय मिळेल असं मला निश्चित वाटतं. बरेचसे हे आपले महान नेते आहेत आणि पालकमंत्री तर बनणार त्याची शंका घ्यायचं कुठे कारण नाही आहे. महेंद्रने सांगितलं काही झालं तरी चालेल, पण भरतशेठ पालकमंत्री होणार ही आमची शपथ निश्चित आहे आणि ती पूर्ण केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहे.